आज आपल्यासोबत स्ट्रॅटेजिक फोरसाईट ग्रुपचे संस्थापक sundeep waslekar आहेत, ज्यांनी पासष्टहून अधिक देशांमध्ये सल्लागार म्हणून काम केलंय. खरं तर अनेक कंपन्यांमध्ये आपण सल्लागार असताना अनेक जणांना अपॉइंट केलेलं बघायला मिळतं आहे, पण एकमेव मराठी व्यक्ती असे आहेत जे पासष्टहून अधिक देशांना सल्ला सल्लागार म्हणून काम करताना बघायला मिळतात. आपल्यासोबत स्वतः sundeepजी आहेत. सर नमस्कार, तुमचं Saam T व्हीमध्ये. सर, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक पासष्टहून अधिक देशांमध्ये सल्लागार म्हणून काम करणं, तेही मराठी माणूस, म्हणजे निश्चितच ही गर्वाची बाब आहे. हा अनुभव नेमका कसा आहे? कारण वेगवेगळ्या देशांमध्ये वेगवेगळ्या देशाची विचारसरणी असते, त्यांची तत्व वेगळी असतात, निर्णय वेगळे असतात. अशा ठिकाणी काम करणं म्हणजे किती मोठं चॅलेंज असतं.
मी दोन हजार दोन साली स्ट्रॅटेजिक फोरसाईट ग्रुपची स्थापना केली आणि मुंबईमध्येच एका छोट्या ऑफिसमध्ये सुरुवात केली आणि बोलता बोलता आता पासष्ट देशांपर्यंत आमचा कारभार पसरला मागच्या वीस वर्षामध्ये. तर सुरुवातीला आम्ही संशोधन करायचो आणि त्या संशोधनातून जे काही निष्कर्ष येतील त्या निष्कर्षाच्या आधारावरती जगातल्या वेगवेगळ्या देशांना सल्ला द्यायचो, सूचना करायचो आणि शेवटी त्याची अंमलबजावणी करणं त्या त्या देशांच्या सरकारांच्या हातात आहे. पण नंतर हळूहळू अनेक देशांची सरकारं आमच्याकडे येऊन नुसतं सल्ला नाही, तर त्यांचे जे देशादेशांमधले जे जे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी मदत करायला लागले. आणि म्हणून ते प्रयत्न करताना मी समांतर राजनीती किंवा पॅरलल डिप्लोमसी हे एक नवीन क्षेत्र निर्माण केलं. म्हणजे हे मी मी निर्माण केलं नाही, हे पूर्वी काही अमेरिकन तज्ज्ञांनी केलं होतं. आणि पूर्वी जेव्हा शीतयुद्ध होतं त्यावेळेला अमेरिका आणि रशिया ह्यांच्यामध्ये एक ज्यावेळेला संबंध भयंकर बिघडलेले होते, म्हणजे आत्ता पण बिघडले आहेत पण ते पूर्वीचे शीतयुद्धातले माग मागच्या शतकातले, तर त्यावेळेला काही अमेरिकन आणि रशियन तज्ज्ञांनी ते समांतर राजनीती केली होती. तर त्या समांतर राजनीतीला मी पुन्हा एकदा आणि काही देशांमध्ये होत असते पण ह्या आपल्या भागात जास्त होत नव्हती, तर त्याला मी उजळ दिला. आणि त्या समांतर राजनीतीमध्ये प्रवेश होऊन निरनिराळ्या देशांमधले जे काही संबंध आहेत, त्यांच्या जे काही अडचणी आहेत, त्यांच्यामध्ये जेव्हा युद्ध होण्याची शक्यता आहे, दहशतवादी हल्ले होण्याची शक्यता आहे, तर ह्या सगळ्या प्रॉब्लेम्सना सोडवायचं कसं हे काम करायला मी सुरुवात केली. आणि ह्याच्यामध्ये मला एक भारतीय म्हणून खूप फायदा झाला. कारण उदाहरणार्थ मी मध्यपूर्वेमध्ये इस्रायल पॅलेस्टाईन किंवा तुर्कस्तान आणि इराक, सिरिया आणि इस्रायल ह्यांचे जे क ह्यांच्यामध्ये जे वितुष्ट आलेलं आहे, तर त्याच्यामध्ये एक त्याच्यामध्ये मला क त्यांचे प्रॉब्लेम सोडवण्यासाठी या देशांच्या सरकारांनी बोलवलं होतं मागच्या दहा बारा वर्षामध्ये. आफ्रिकेमध्ये एक कॉंगो बेसिनमध्ये बोलवलं होतं, कॉंगोच्या खोऱ्यांमध्ये. तर त्यावेळेला एक भारतीय म्हणून मी निपक्षपाती आहे असं त्यांना वाटलं. त्यामुळे मला भारतीय असल्याचा खूप मोठा फायदा झाला. पण दुसरी गोष्ट अशी की त्याच वेळेला मला युरोप, अमेरिका आणि इतर जी जे देश आहेत त्या सर्वांचा पण मला पाठिंबा होता. तर तर त्याच्यामुळे एका ठिकाणी मी भारतीय एक निपक्षवादी आणि दुसरं जागतिक पाठिंबा आहे, असं अशी माझ्याकडे दुहेरी हा हा ताकद होती. आणि ह्या दुहेरी ताकदीमुळे हे स सर्व देश माझं ऐकायला लागले.
पण सर, याच अनुभवातून तुम्ही जाताना पुस्तकं पण लिहिली, कारण तुमचे जे अनुभव आलेत त्यातल्या काही महत्त्वपूर्ण गोष्टी ज्या आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं होतं. तर एका दिशेचा प्रवास, एका दिशेचा शोध, ते war without world without war अशा दोन पुस्तकांची तुम्ही लेखणी केलेली आहे. या दोनही पुस्तकांमध्ये खरं तर मोठ्या प्रमाणात तुम्ही तुमचे अनुभव शेअर केले. याच्यामध्ये एक भीती देखील सर व्यक्त केली आहे तुम्ही, ती म्हणजे अण्विक. या अण्विक भीती संदर्भात तुम्ही त्यावेळेस अनुभवातून व्यक्त केलेली होती, पण सध्याच्या एकूणच अनुभवावरून असं नाही वाटत की आता ही भीती कुठेतरी सत्यात उतरतीये?
एका दिशेचा शोध ज्या वेळेला प्रथम बाहेर आलं ते वीसशे दहा साल होतं. आत्ताच त्याची रौप्य महोत्सवीमध्ये पंचवीसावी आवृत्ती आली. ते दोन हजार दहा साली अण्वस्त्र स्पर्धा होती, पण ती थोडीफार नियंत्रणामध्ये होती आणि अणुयुद्ध त्यावेळेला होईल असं वाटत नव्हतं. कधीतरी भविष्यात होऊ शकतं, पण त्यावेळेला होईल असं वाटत नव्हतं. पण मागच्या दहा बारा वर्षात जो एक जे काही बदल झालेले आहेत त्याबदली सगळ्यात सकारात्मक बदल असा की दोन हजार दहा साली पाण्यावरून युद्ध होईल असं वाटत होतं, पण आता पाण्यावरून युद्ध होणार नाही, कारण मागच्या दहा वर्षात एवढे प्रयत्न झालेले आहेत की आता देशादेशांमध्ये पाण्यावरून युद्ध होणार नाही. म्हणजे नळावरच्या पाण्यावरून भांडणं होतील, पण देशादेशांमध्ये होणार नाही. पण याविरुद्ध पंधरा वर्षापूर्वी अणुयुद्धाची जी भीती नव्हती ती भीती मात्र आज वाढलेली आहे. आणि काय झालं, दोन हजार एकोणीस साली म्हणजे पाच वर्षापूर्वी नॉर्मेंडी हा जो फ्रान्सचा जो प्रांत आहे त्याचं दुसऱ्या महायुद्धात खूप महत्त्व आहे. तर दुसऱ्या महायुद्धामध्ये नॉर्मँडी लँडिंग्स नावाचा जो प्रकार झाला, जेव्हा अमेरिका, कॅनडा आणि ब्रिटनचं सैन्य नॉर्मँडीच्या समुद्रकिनारी उतरलं आणि त्यांनी त्यामुळेच ते हिटलरचा पराभव करू शकले नाही, तर हिटलर हे युद्ध जिंकलं असतं दुसरं महायुद्ध. तर त्या त्याची पंच्याहत्तरावी ॲनिव्हर्सरी होती आणि त्यानिमित्ताने नॉर्मँडी राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत, म्हणजे एक आपल्याकडे महाराष्ट्र राज्य किंवा मध्य प्रदेश, तसं नॉर्मँडी फ्रान्समधलं एक राज्य आहे. तर ते ते मुख्यमंत्री त्यांनी मला संपर्क साधला आणि ते पूर्वी फ्रान्सचे एक संरक्षण मंत्री होते आणि त्यांनी मला सांगितलं की आमची पंच्याहत्तरावी ॲनिव्हर्सरी आहे, तर त्यानिमित्ताने जागतिक शांततेला आणि ह्या अण्वस्त्र ची जी स्पर्धा चालू आहे आणि त्यामुळे जो जगाला धोका निर्माण झालेला आहे, ह्यातून एक जागरूकता निर्माणसाठी तू काही प्रयत्न करू शकतील का? आणि म्हणून मी नोबेल शांततेचे जे नोबेल पारितोषिक विजेते आहेत, ह्या पाच सहा नोबेल पारितोषिक विजेत्यांचा मी एक ग्रुप तयार केला आणि आम्ही नॉर्मँडीमध्ये गेलो. हे सगळे नोबेल पारितोषिक विजेते म्हणजे अमेरिकेतून जोडी विल्यम्स, आफ्रिकेतून लेमा बोवी आणि डेनिस मुकवेगे, इजिप्तचे एक अल्बरदाई वगैरे असे सगळे निरनिराळ्या जगातल्या निरनिराळ्या भागातले जे शांततेचे नोबेल पारितोषिक मिळालेले नो नोबेल लॉरेट्स होते, ते माझ्यासाठी म्हणून नॉर्मँडीला आले आणि आम्ही नॉर्मँडीमध्ये नॉर्मँडीचा जाहीरनामा प्रसिद्ध केला. तर ह्या जाहीरनाम्यावरती जेव्हा काम चालू होतं तेव्हा सात आठ महिने मी आणि हे जे नोबेल पारितोषिक विजेते आहे आम्ही दररोज चर्चा करायचो आणि कारण त्या जाहीरनाम्याचा मी ड्राफ्ट तयार करत होतो. आणि त्यावेळेला मला लक्षात आलं की जगातले जे सगळे नोबेल पारितोषिक विजेते आहेत, जवळजवळ सगळे, म्हणजे हे सगळे शांततेचे नोबेल पारितोषिक मिळालेले होते, पण ह्याशिवाय नोबेल पारितोषिक जे देतं ते म्हणजे भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, त्याच्यानंतर मेडिसिन ह्या क्षेत्रांमध्ये पण नोबेल पारितोषिक मिळतं. ते जे शास्त्रज्ञ आहेत ह्या सगळ्यांना एक प्रचंड मोठी काळजी लागलेली आहे आणि ज्याचा सामान्य माणसांना म्हणजे त्याची कल्पना पण नाही की ते म्हणतात की शस्त्र स्पर्धा आता अशा ठिकाणी पोचलेली आहे की त्यामुळे संपूर्ण मानवी सृष्टीचा संहार होऊ शकतो. आणि हे मला त्यांच्या बोलण्यातून कळलं. आणि हे जे आहे त्या चिंतेने सर्वच्या सर्व नोबेल पारितोषिक विजेते ग्रासलेले आहेत अक्षरशः. आणि त्यामुळे आम्ही ती गोष्ट कशी काय होऊ शकते आणि त्यापासून धोके काय आहेत आणि ते धोके टाळण्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे, जगामध्ये काय बदल करायला पाहिजे, ह्या ह्या सर्व गोष्टी नॉर्मँडी जाहीरनाम्यामध्ये नमूद केलेल्या आहेत. नॉर्मँडीचा जाहीरनामा आल्यानंतर, बाहेर आल्यानंतर त्याच्यावरती जगभर चर्चा सुरू झाली. त्यावेळेला मला बऱ्याच जणांनी सांगितलं, म्हणजे अनेक जागतिक नेत्यांनी, विचारवंतांनी, ह्या नोबेल पारितोषिक विजेते जे होते त्यांनी, लॉरेट्स होते, त्यांनी मला सांगितलं की नॉर्मँडीचा जाहीरनामा दोन पानाचा आहे, तो म्हणजे ज्यांना हे क्षेत्र कळतं त्यांना त्याच्यातला संदेश मिळेल, पण बाकी सर्वसामान्यांना कळणार नाही, कारण दोन पानाचं फक्त वाचून. तर म्हणून त्यांनी मला सगळ्यांना पुस्तक लिहिण्याचा आग्रह केला की ह्याचं संपूर्ण एक सविस्तर पुस्तक लिहून हा विषय तो लोकांपर्यंत समजावून सांग म्हणून. पण मला संधी मिळत नव्हती, कारण कामासारखी चालू होती. पण वीस एकवीसमध्ये जेव्हा कोविडमुळे लॉकडाऊन झाला आणि सगळ्यांप्रमाणे मी पण घरी लॉकडाऊन झालो ती संधी मिळाली आणि मी त्या संधीचा उपयोग अ वर्ल्ड विदाउट वॉर हे पुस्तक लिहिण्यासाठी केला आणि ते बावीसच्या शेवटी शेवटी harper collins प्रकाशित केलं. तेवीसमध्ये फ्रेंच भाषेमध्ये आलं आणि आता स्पॅनिशमध्ये येण्यासाठी स्पॅनिश स्पेनचे काही पब्लिशर्स आहेत ते माझ्याशी बोलत आहेत आणि हळूहळू करून ते चीन, रशियन वगैरे बाकीच्या भाषांमध्ये पण येईल.
सर, वर्ल्ड विदाऊट वॉर या शब्दांमधून खरं तर पॉझिटिव्हिटी तेवढीच वाटते, पण सध्या वर्ल्ड विदाऊट वॉर हे इमॅजिन करणं कठीण वाटतंय, कारण की जी परिस्थिती रशिया युक्रेनच्या बाबतीत, पॅलेस्टीनच्या बाबतीत किंवा अन्य देशांच्या बाबतीत बघायला मिळाली, कुठे ना कुठेतरी वॉर हा प्रकार जो आहे तो मोठ्या प्रमाणात अधोरेखित होताना बघायला मिळतो आहे आणि त्याच्यामध्येच अण्विक शस्त्रांचा वापर करणं ही म्हणजे एक लोकांच्या डोक्यावर असलेली टांगती तलवार आहे असं नाही का वाटत?
नाही, मी त्या पुस्तकात लिहिलं की अ वर्ल्ड विदाउट वॉर हे शक्य आहे, हे शक्य आहे, अगदी सध्याच्या परिस्थितीत देखील शक्य आहे.
अच्छा,
सध्याच्या परिस्थितीबद्दल मी एक एक दोन मिनिटात बोलतो, पण वर्ल्ड विदाउट वॉर हे शक्य आहे. जसं एकेकाळी ब्रिटन, फ्रान्स वगैरे ह्या देशांनी वसाहतवाद केला होता आणि नंतर सर्व देश स्वतंत्र झाले आणि वसाहतवादाची अखेर झाली, ते शक्य झालं. एकेकाळी गुलामगिरी होती, लोक आफ्रिकेमधल्या किंवा कॅरिबियन बेटामधल्या लोकांना सरळ सरळ विकायचे, माणसांना विकायचे, गुलामांचा वापर व्हायचा. पण गुलामगिरी देखील बऱ्याच प्रमाणामध्ये म्हणजे अधिकृतरित्या तर बंद झाली, आता अनधिकृतरित्या थोडीफार चालते इकडे तिकडे. तशा काही काही ही जी गोष्टी आहेत की की ज्या जगासाठी चांगल्या नाही आहेत, अहितकारक आहेत, अशा काही काही गोष्टी मानवाचा जो प्रवास झालेला आहे मागच्या दहा हजार वर्षांचा, त्यामध्ये हळूहळू त्या बंद होत झालेल्या आहेत. आठ दहा हजार वर्षापूर्वी नरमांस खायचे लोक, कॅनिबॅलिझम म्हणतात मरा, ते बंद झालं. म्हणजे कॅनिबॅलिझम बंद झालेलं आहे, स्लेवरी बंद झालेली आहे, हां टप्प्याटप्प्याने वसाहतवाद बंद झालेला आहे. दक्षिण आफ्रिकेमध्ये अपार्थाइड होतं, तो म्हणजे एक प्रकारचा म्हणजे वंशवाद होता, तो वंशवाद बंद झालेला आहे. त्यामुळे जगामध्ये मागच्या दहा वर्षात तंत्रज्ञान आणि विज्ञान तर पुढे गेलं आहे, पण त्याबरोबर मानवाच्या मनाची पण जो जो प्रवास झालेला आहे आणि समाजाचा जो प्रवास झाला आहे तो चांगल्या दृष्टीने चालू आहे. आता युद्ध आहे, त्यामुळे मला असं वाटतं की हे युद्ध पण काही वर्षांनी इतिहास जमा होऊ शकतं आणि ते कसं करावं ह्याचं मी संपूर्ण स्टेप बाय स्टेप म्हणजे पायरी पायरीने ते कसं काय करता येईल ह्या सर्वाची ब्लूप्रिंट मी वर्ल्ड विदाउट वॉरमध्ये दिलेली आहे. पण त्यासाठी अर्थात आपल्याला नवीन मानसिकता लागेल. पण प्रश्न असा आहे की हे करण्यासाठी एक वीस तीस वर्षांचा वेळ लागेल. मला सगळ्यात मोठी भीती अशी वाटते की येत्या वीस तीस वर्षांमध्ये युद्धविरहित जग करण्याची संधी आहे, पण ती चालू ती ती म्हणजे सत सत्यतेत आणण्यासाठी, वास्तवात आणण्यासाठी त्याच्या आधीच एक महायुद्ध होण्याची देखील तेवढीच मोठी भीती आहे. आणि ह्या होणाऱ्या महायुद्धामध्ये एक तर मोठा धोका आहे की अण्वस्त्र वापरू शक वापरली जातील. दुसरं जैविक अशी महाभयंकर शस्त्रास्त्र वापरली जातील. आणि तिसरं आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम प्रज्ञा, त्यामुळे निर्माण होणारी जी काही नवीन प्रकारची जी अस्त्र ती वापरली जातील. आणि सगळ्यात मोठा धोका जो ह्याच्याहूनही मोठा आहे तो म्हणजे अण्वस्त्र आणि कृत्रिम प्रज्ञा ह्यांचं एक प्रकारचं म्हणजे एकत्रीकरण होऊन, इंटरफेस होऊन काही नवीन प्रकारची अस्त्र निर्माण होतील आणि त्यामुळे एक प्रचंड मोठा धोका आहे. आणि हा धोका असा आहे की जो अगदी जगातले बलाढ्य नेते आहेत, म्हणजे अमेरिकेचे राष्ट्रपती, रशियाचे राष्ट्रपती, चीनचे राष्ट्रपती, ह्यांच्या हातात पण राहणार नाही. म्हणजे चुकून देखील एखादा निर्णय घेतला गेला. आता काही काही मिसाईल्स म्हणजे क्षेपणास्त्र अशी आहेत. आता रशियाकडे क्षेपणास्त्र त्याचं नाव ॲव्हानगार्ड. आता हे ॲव्हानगार्ड असं आहे की ते त्यांनी समजा रशियाहून समजा पाठवलं, अगदी चुकीच्या निर्णयामुळे जरी पाठवलं तर ते तीस मिनिटात अमेरिकेला पोहोचतं. आणि ते असं आहे की ते रडारला दिसू शकत नाही. ह्याही पलीकडे एकदा ते सोडलं की त्याच्यावरती जे ल रशियाचे लष्करी अधिकारी आहेत त्यांचं नियंत्रण राहत नाही, तर ते क्षेपणास्त्र आहे ते स्वतःचा स्वतःच मार्ग ठरवतं. म्हणजे ते क्षेपणास्त्र मानवासारखा विचार करून स्वतःचा स्वतः मार्ग ठरवतं. आणि त्या क्षेपणास्त्राला समजा दिसलं की समोर रडार आहे तर क्षेपणास्त्र स्वतःच ठरवतं की मार्ग बदलून दुसऱ्या शहराकडे जाऊन त्या दुसऱ्या शहरावरती हल्ला करायचा. तर आणि ह्याच्यावरती रशियाचं पण नियंत्रण राहणार नाही आणि त्यांनी जर का अमेरिकेवरती हल्ला केला तर अमेरिकेचं पण नियंत्रण राहू शकणार. पण एकदा तो हल्ला झाला की अमेरिका त्याला प्रत्युत्तर देणार आणि अमेरिका त्यांच्या विरुद्ध शंभर क्षेपणास्त्र पाठवणार. तर त्याच्यामुळे एकदा चुकीने जरी चुकीने जरी हे युद्ध सुरू झालं, चुकीच्या निर्णयामुळे किंवा अपघातामुळे किंवा कृत्रिम प्रज्ञा आणि सायबर टेक्नॉलॉजी ह्यांच्यातल्या काही त्याचा मिसयूज, दुरुपयोग केल्यामुळे असं जरी झालं तर सुमारे पंधरा ते वीस वर्ष तासांमध्ये संपूर्ण जग नष्ट होईल. म्हणजे आपण देखील पंधरा ते वीस तासांमध्ये, म्हणजे मागची मागची साधारण बारा हजार वर्ष मानवी संस्कृतीचा उत्क्रांती होण्यामध्ये लागलेली आहेत आणि बारा तासांमध्ये संपूर्ण मानवी संस्कृती, पण त्याच्यामध्ये मानव, बिल्डिंग, इमारती, वन्य प्राणी, पशु, पक्षी, मासे हे सर्व काही बारा तासांमध्ये नष्ट होऊ शकतं. आणि त्यापुढे एक दहा बारा हजार वर्ष तरी पुन्हा मानवाचा जन्म व्हायला क वेळ लागेल, कारण एक अणुयुद्धाचा परिणाम असा असेल की तो अनेक वर्ष टिकेल. आणि हे केवळ केवळ ह्यांच्या निर्णयामुळे होईल असं नाही, म्हणजे ह्यांच्या निर्णयामुळे पण होऊ शकतं, एखाद्या निर्णयातल्या चुकीच्यामुळे पण होऊ शकतं किंवा पूर्ण अपघातामुळे पण होऊ शकतं. त्यामुळे आत्ता माझे प्रयत्न चालू आहेत की मी जी जगातली पाच बल बलाढ्य राष्ट्र आहेत, अमेरिका, चीन, रशिया, फ्रान्स आणि यू के, आणि जे युनोच्या सिक्युरिटी काउन्सिलचे स्थायी सदस्यत्व आहेत, तर त्यांच्या सरकारांशी चांगले संबंध असलेले जे त्यांचे जे सल्लागार आहेत, त्यांचे जे तज्ज्ञ आहेत, त्यांच्याशी बोलणी करून हे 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 कमीत कमी कृत्रिम प्रज्ञा आणि अण्वस्त्र ह्यांच्या संगनमताने होणारं युद्ध कसं थांबवता येईल, त्यासाठी त्यांच्यामध्ये काहीतरी क मतैक्य करण्यासाठी, एकमत करण्यासाठी आता सध्यामध्ये प्रयत्न चालू आहेत. मागचे तीन वर्ष आमच्या भेटीगाठी होत आहेत. युक्रेनचं युद्ध चालू आहे, अमेरिका चीनमधले संबंध तण तणावलेले आहेत, तरी देखील ह्या पाचही देशातले तज्ज्ञ एकत्र भेटत आहेत आणि ते देखील ऑनलाईन नाही तर पर्सनल एकत्र भेटत आहेत. आत्ता युक्रेनचं युद्ध चालू असताना अमेरिका आणि चीनचे तज्ज्ञ आणि सरकारांचे अधिकार एकत्र भेटण्याचा हा हे एकच चॅनल आहे जगामध्ये, आणि ते ते मी त्याचा मी हे आहे, को-चेअर आहे मी त्याचा. अच्छा, हां, तर त्याचा मी मार्गदर्शन करतो आणि त्यांच्यामध्ये मी एकत्र एक एक मतैक्य घडवून आणण्याचा सध्या प्रयत्न करतो. आता सोपं नाही आहे पण प्रयत्न चालू. हां, पण पण त्यामुळे त्यामुळे आता दोन शक्यता आहेत. एक म्हणजे कुठेतरी काहीतरी चुकी होऊन युद्ध झालं तर आणि त्याचं अणुयुद्धामध्ये रूपांतर झालं तर मी जसं म्हटलं तसं बारा तासांमध्ये सृष्टी. पण दुसरं अशी पण शक्यता आहे की जर का जगातल्या प्रमुख नेत्यांनी जर का प्रयत्न केले आणि हळूहळू हळूहळू करून जर का स्टेप बाय स्टेप जर का आपण पायरीला पायरी एका पायरीकडून दुसऱ्या पायरीकडे, दुसऱ्या पायरीकडून असे जर का बदल करण्याची जर का तयारी दाखवली तर पुढच्या तीस चाळीस वर्षांमध्ये अशी स्थिती निर्माण करता येईल की ह्यापुढे अनेक शतके युद्ध शतकं युद्ध होणार नाही आणि मानवाचा केवळ विकास होत राहील. तर अशा दोन्ही शक्यता आता एक एकाच वेळेला आहेत.
सर, एका वेळी एका ठिकाणी तुम्ही शांतता प्रस्थापित होण्यासाठी प्रयत्नशील आहातच, पण कट्टर विचारसरणी हे एक मोठं चॅलेंज आहे, कारण की जर जोपर्यंत कट्टर विचारसरणी ही देशपातळीवर बघायला मिळते आहे तोपर्यंत शांतता प्रस्थापित होणं खरं तर तितकंच कठीण आहे. अशांतता मोठ्या प्रमाणात बघायला मिळते सध्या.
हे बघा, कट्टर विचारसरणी जगातल्या अनेक देशात आहे, पण मी तुम्हाला सांगतो, जर का तुम्ही बघितलं ना तर कट्टर विचारसरणार सरणी असलेले जे नेते असतात ना ते ढोंगी असतात. म्हणजे ह्याचं मी तुम्हाला एक उदाहरण देतो.
एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये सर्बियाने बोस्निया हर्झेगोविना ह्या त्यांच्या बाजूच्या देशावरती हल्ला केला आणि त्यांची पूर्ण तीन एक वर्ष कोंडी केली आणि तीन वर्ष ते बिचारे बोस्निया हर्झेगोविनाचे लोक आतमध्ये अडकले होते आणि त्यांच्या चारी बाजूंना घेरून सर्बियाचे जे सैनिक होते ते त्यांना टिपून टिपून मारत होते आणि नुसतं हत्याकांड केलं त्यांचं. त्यामुळे युक्रेनचं युद्ध हे युरोपमधलं पहिलं युद्ध नाही आहे. हे बोस्निया हर्झेगोविनामधलं एकोणीसशे त्र्याण्णव साली जे त्र्याण्णव ते शहाण्णव जे प्रचंड मोठं हत्याकांड झालं हे युरोपमधलं पहिलं युद्ध, म्हणजे दुसऱ्या महायुद्धानंतरचं पहिलं युद्ध. पण युरोपियन लोक त्याबद्दल बोलत नाहीत, कारण ते संपूर्णपणे ते त्यांचं त्यांचं हे अपयश आहे. तर त्यावेळेला सर्बियाचे जे नेते होते त्यांचं नाव होतं मिलोशेविच आणि त्यांचे जे मुख्य सहकारी होते त्यांचं नाव होतं अलेक्झांडर वुचिक. तर हे अलेक्झांडर वुचिक हे एक अतिशय कट्टर विचारसरणीचे नेते होते. हा जो तुमचा प्रश्न आहे. त्यानंतर काही वर्षांनी ज्या वेळेला हे सारायेवोमध्ये हत्याकांड झालं बोस्नियामध्ये, हे जगभर पसरलं आणि जगभर एक प्रचंड मोठी घृणा निर्माण झाली आणि जे जागतिक कोर्ट आहे त्यांनी मिलोशेविच यांना पकडून आणलं आणि त्यांना तुरुंगात टाकलं आणि सर्बियामध्ये पण घृणा निर्माण झाली. तर ह्या वुचिकने आपली बाजू बदलली आणि ते अचानक मवाळ विचारसरणीचे नेते झाले आणि कारण त्यांना वाटलं की आता मवाळ विचारसरणीचेच लोक निवडून देतील आणि त्यांनी मवाळ विचारसरणीचं स्वत आहोत आपण असं स्वतःला प्रोजेक्ट केलं आणि ते पुन्हा एकदा राष्ट्रपती झाले. त्यानंतर आत्ता मागचे काही वर्ष म्हणजे ब्रेक्सिट आणि ब्रिटनमध्ये आणि अमेरिकेत ट्रम्प निवडून आले ज्यावेळेला पहिल्यांदा सोळा साली, तेव्हापासून पुन्हा कट्टर विचारसरणी सगळीकडे पसरायला लागली. तर हे पुन्हा कट्टर विचारसरणीचे झाले. म्हणजे हे कट्टर विचारसरणीचे लोक असतात ना, ते प्रवाहाप्रमाणे बदलत असतात. तर त्यांच्यावरती म्हणजे त्यांचं मन, असे कित्येक तुम्हाला उदाहरणं सांगतो की जे ते स्वतःच्या सोयी, कारण त्यांना फक्त सत्तेची हौस असते. दुसरं एक उदाहरण सांगतो की सगळ्यात सगळ्यात म्हणजे इंटरेस्टिंग उदाहरण म्हणजे ऐंशीच्या दशकामध्ये रोनाल्ड रेगन अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाले होते आणि हे अतिशय कट्टर विचारसरणीचे होते आणि त्यांना म्हणजे अगदी म्हणजे अमेरिका सै मिलिटरीच्या दृष्टीने अगदी सशक्त झाली पाहिजे हे त्यांचं म्हणणं होतं आणि अवकाशामध्ये एक शस्त्र आणण्याचं त्यांचं प्रयोजन होतं आणि हे पहिल्यांदाच विचार केला, म्हणजे असे पहिलेच राष्ट्र होते की त्यांना वाटत होतं की स्पेस, अवकाश कॉन्कर करूया. पण ह्याच रोनाल्ड रेगननी एकोणीसशे शहाऐंशीमध्ये गोर्बाचेव यांची भेट घेतली आणि जगातून अण्वस्त्र कायम नष्ट करण्याचा करार करण्याचं ठरवलं, कायमच. म्हणजे हे जे जास्तीत जास्त कट्टर विचारसरणीचे लोक होते त्यांनी ही अण्वस्त्र नष्ट करण्याचा निर्णय घेतला आणि दोघांचा करारावरती सही व्हायच्या आधी एक दोन गोष्टी चुकीच्या झाल्या आणि त्यामुळे हा करार होऊ शकला नाही. तरी देखील त्यांनी त्यावेळेला जगात सहासष्ट हजार अण्वस्त्र होती, ती कमी करून दहा हजारावरती आणण्याचं ठरवलं आणि आता ती दहा हजार आली आहेत. पण ही जे कट्टर विचारसरणीचे जे रेगन जे होते त्यांच्यामुळे झाली आहे. त्यामुळे हे जे कट्टर विचारसरणीचे जे लोक आहेत त्यांना स्वतःचा खूप मोठा फायदा मिळाला असं वाटलं ना, समजा एखाद्याला वाटलं की आपल्याला नोबेल पारितोषिक मिळेल, एखाद्याला वाटलं की मी आयुष्यभर राष्ट्रपती किंवा पंतप्रधान होईल, पण लोक मला मवाळ किंवा सौम्य प्रवृत्ती दाखवली तर लोक मला निवडून देतील, तर ह्यांची प्रवृत्ती बदलते. कारण त्यांची कट्टर विचारसरणी म्हणजे त्यांचं प्रेम फक्त सत्तेवरतीच असतं आणि त्यांना काय वाटतं की लोकांना कडक कडवा राष्ट्रवाद पाहिजे आहे असं त्यांना वाटतं, लोकांना कडवा राष्ट्रवाद पाहिजे आहे म्हणून ते स्वतःला कडवे बनवतात. हे बरेचसे जे कट्टर विचारसरणीचे लोक असतात ना, ते लोकांबरोबर जाऊन, लोकांच्या समोर जाऊन अतिशय कडवी अशी वैचारिक दृष्टी दाखवतात, पण स्वतः मात्र दुसरीकडे मात्र जाऊन ते क इतर चॅनल्समध्ये खाजगीरित्या शांती कशी प्रयत्न करता येईल, त्यामध्ये मला काय फायदा होईल वगैरे अशा गोष्टींची त्यांची चर्चा चालू असते आणि ह्याला कोणी अपवाद नाही आहे.
सर, धन्यवाद, तुमच्याशी बोलून खूप चांगलं वाटलं. आणि अर्थात म्हणजे सध्याची जी परिस्थिती आहे त्या सध्याच्या परिस्थितीमध्ये जर आपण बघितलं तर एकीकडे वर्ल्ड विदाऊट वॉर हे पुस्तक लॉन्च झाल्यानंतर खरंच खरंच जग जे आहे ते युद्धाशिवाय राहू शकतं का असा प्रश्न उपस्थित होतो. मात्र या ठिकाणी ज्या पद्धतीनं सांगण्यात आलेलं आहे की खरंच असं होऊ शकतं, पण त्याच्या आधी काही वेगळ्या गोष्टी देखील अपेक्षित आहेत, काही अन्य युद्ध देखील अपेक्षित आहे अशी शक्यता देखील या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे ज्या गोष्टी खरं तर आपण विचार करणं सोडून देतो त्या ठिकाणून अनेक गोष्टी खरं तर नव्यानं जन्माला येतात, अनेक कल्पना नव्याने जन्माला येतात. त्याचप्रमाणे कडवा विचारसरणीची लोकं जी आहेत ती स्वतःच्या फायद्यासाठी कशा पद्धतीनं जागतिक पातळीवर प्रयत्नशील असतात, या सगळ्या गोष्टी संदर्भात sundeepजी यांनी जे आहे ते मुद्दे अधोरेखित केलेले बघायला मिळतात. कॅमेरा पर्सन नितीन सह Vaidehi Ganekar, Saam T V news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.